मंडळी नमस्कार. आपण रोज जेवताना मीठ कमी आहे का जास्त आहे याच्याकडे लक्ष दिलं आहे का? किंवा तुम्हाला वाटलं मी मीठ खातो थोडंच जास्त खातो आहे, त्या थोडं जास्त खाल्ल्याने काय होतं? तर मी सांगतो, आज तुम्ही थोडंच जास्त मीठ खाताय पण त्याच्यामुळे काय होतं, तुमचा बी पी वाढवतो, तुमच्या किडनी खराब करतो ते आणि हृदयावर ताण देतं. आणि सर्वात धोकादायक म्हणजे हे सगळं शांतपणे होतं, तुम्हाला कळतसुद्धा नाही तुमचा बी पी कधी वाढला, तुमची किडनी किती खराब होते, तुमच्या हृदयावर किती ताण येतो हे तुम्हाला कळतसुद्धा नाही. आता मीठ म्हणजे नेमकं काय? मीठमध्ये काय असतं? सोडियम क्लोराईड असतं. आता हे सोडियमचं काम काय आहे? शरीरात पाणी धरून ठेवणे. आता शरीरात पाणी धरून ठेवल्यामुळे काय होतं ते पुढे बघू आपण. अजून सोडियमचं काम काय आहे? नसा आणि स्नायूंना काम करायला मदत करतं. पण जास्त प्रमाणात घेतलं की हेच मीठ विषासारखं काम करतं. आता आपण किती मीठ घ्यायला हवं? डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना ही काय सांगतं, दिवसाला कमीत कमी आपण पाचच ग्रॅम मीठ खाल्लं पाहिजे. पण भारतीय आहारात विशेषतः किती भारतीय आहारात सरासरी मीठचं प्रमाण नऊ ते बारा ग्रॅम आहे. पाच ग्रॅम खाल्लं पाहिजे, पण भारतात सरासरी नऊ ते बारा ग्रॅम खातात, म्हणजे चार ते सात ग्रॅम असंच आपण जास्त खातोय. हे खाल्लं नाही पाहिजे. दुप्पट जवळजवळ आपण आहार खातोय, मीठ खातोय, म्हणून मीठ टाळलं पाहिजे. त्याच्यावरून अजून आजार वेगवेगळे होऊ शकतात. परत मीठ जास्त झाल्यावर शरीरात काय होतं तर आपण जाणून घेणार आहोत अशी कारणे. पहिलं कारण, मीठ जास्त झालं काय होतं तर रक्तदाब वाढतो. रक्तदाब म्हणजे काय? बी पी, ब्लड प्रेशर वाढतो. आता बी पी काय सोडियम असतं मिठामध्ये सांगितलं. आता मी तुम्हाला म्हटलं होतं पुढे बघू आपण सोडियमचं काम. सोडियममुळे काय होतं, हे पाणी रक्तात धरून ठेवतं. रक्तात पाणी झालं काय होतं, आता जास्त दाबावं लागणार, रक्त जास्त यायला लागलं, फिल्टर करून दा जास्त दाबावं लागणार, ह्याच्यामुळे रक्तदाब वाढतो आणि हार्ट अटॅक, स्ट्रोकची समस्या निर्माण होते. आता दुसरं काय होतं, हे मीठ जर जास्त खाल्लं तुम्ही तर दुसरं मीठ जास्त खाल्लं तर किडनीवरती ताण येतो. आणि किडनीवरती ताण आला काय होतं, जास्त मीठ गाळायला किडनीला जास्त मेहनत करावी लागते. म्हणजे किडनीला जेवढं काम करावं लागतं त्यापेक्षा जास्त काम करावं लागतं. आणि हे जास्त काम केल्यामुळे काय होतं, हळूहळू किडनी काय होते, कुमकुवत होते, म्हणजे त्याची किडनीची ताकद कमी होते, कारण सतत काम करावं लागते ना तिला. परत अजून किडनी असं झाल्यामुळे काय होतं, स्टोन म्हणजे किडनी स्टोन, किडनी म्हणजे दगड झाला, मुतखडा झाला, ह्याची समस्या, याची शक्यता वाढते. आता तिसरं तिसरं अजून काय होतं, जर जास्त मीठ खाल्लं तर बी पीमध्ये वाढ होते, त्याच्यामुळे हृदयावर ताण होतो, त्याच्यामुळे हृदय जाड होतं, जाड. आणि हृदय जाड झालं तर हार्ट फेल्युअर होतं. हार्ट अटॅक नाही, स्ट्रोक वेगळा, हार्ट अटॅक वेगळा आणि हार्ट फेल्युअर वेगळा, म्हणजे बंदच पडतं ते जागेला, पंपच करत नाही, असं वीक झा होतं आहे. हृदय आपलं असं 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 होत असतं, धडधड करत असतं, पण ते असं हळूहळू करतं आणि ते हळूहळू बंद होऊ शकतं, हार्ट फेल्युअर होऊ शकतं आणि माणूस मरू शकतो. अजून सूज येते. चौथं, मीठ जास्त खाल्लं तर सूज येते. आता सूज कुठे येते नेमकी? पायावर, बोटावर, चेहऱ्यावर सूज येते, विशेषतः सकाळी सकाळ सकाळी डोळ्यांच्या खाली सूज येते. अजून काय होतं, डोकेदुखी आणि तहान वाढू तहान लागू शकते. जर जास्त तुम्ही मीठ खात असाल तर सतत तहान लागते, डोकं जड वाटतं. आणि परत अजून काय कारण होत काय होऊ शकतं मीठ जास्त खाल्लं तर हाडे कमकुवत होतात. म्हणजे जास्त मीठ मध जास्त मीठ खाल्ल्यामुळे ती काय करतं, कॅल्शियम लघवीतून बाहेर काढतं. कॅल्शियम जर आपल्या हाडांना कॅल्शियमचीच गरज असते आणि जर लघवीतून ते बाहेर गेलं तर हाडांना कमकुवत मिळवलं तर हाडांना वेगवेगळे आजार होऊ शकतात, जसे की ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे याच्यामध्ये हाडांना लहान लहान छिद्र पडतात, त्याच्यामुळे हे सगळं होऊ शकतं. नंतर पोटाचे विकार होऊ शकतात. पोटाचे विकार कुठले कुठले आहेत, जसे की ॲसिडिटी होऊ शकते तुम्हाला, गॅस्ट्रिक इरिटेशन होऊ शकतं, म्हणजे पोटामध्ये जळजळ करतं सारखं, इरिटेशन म्हणजे कसं तर झाल्यासारखं वाटतं, पोट फुगू शकतं तुमचं, असं पोट बाहेर येऊ शकतं, हे सगळं होऊ शकतं. मीठ जास्त असल्याची लक्षणे आहेत का? काय लक्षणे आहेत? सारखी तहान लागत असेल तर सावधान, तुम्ही मीठ जास्त खात असाल तर ते वेळेस सावध व्हा. बी पी जास्त असेल तर मीठ खाणे कमी करा. सतत पाय सुजत असतील तर मीठ खाणे कमी करा. रात्री लघवी सतत लागत असेल, जास्त वेळा लागत असेल तरी पण मीठ खाणे कमी करा. थकवा आणि डोकेदुखी हे सगळं जर तुम्हाला होत असेल, ही सगळी लक्षणे असतील आणि तुम्ही जर मीठ जास्त खात असाल तर मीठ खाणे आजच कमी केलं पाहिजे. वरून मीठ घेणं शक्यतो टाळलं पाहिजे. आता मीठ कुठून जास्त शरीरात जातं, म्हणजे आपल्याला माहीत नाही आपण मीठ खातो का नाही, पण हे आपल्या शरीरात तर मीठ जाते, मग आता कुठून जाते आपल्याला न कळत जाते, ते आपल्याला जाणून बुजून जात नाही. आता लोणचं खात असाल, लोणच्यामधून मीठ आपल्या शरीरात जातं. पापड खात असाल, पापडमध्ये मीठ असतं. वेफर्स, वेफर्समध्ये तर जास्त मीठ असतं मंडळी, आपल्याला चिप्स खातो आपण, वेफर्स त्याच्यात बघतो. सॉस खात असाल त्याच्यामध्ये मीठ असतं. पॅकेज्ड फूड वेगवेगळे, बेकरी पदार्थ ह्याच्यामध्ये मीठ असतं आणि याच्यामधून मीठ आपल्या शरीरात जातं. आता मिठाचा परिणाम करण्यासाठी काय सात पर सर्वोत्तम पदार्थ आहेत का? हो आहेत. सांगतो, पहिले ओळीने सांगतो मित्रांनो मी पदार्थ. पहिलं आहे पालक. आता पालक कशासाठी उपयोग असतो? पालकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं आणि हे सोडियम कमी करायला मदत करतं मंडळी. मी सा सांगितलं आहे पालक तुम्ही स बहु खूप वेळा पालक खाल्ला पाहिजे. असं पालक आपल्याला स्वस्तात मिळणारा आणि खूप युक्त उपयुक्त असा आहार आहे हो. नंतर तुम्ही केळी खाऊ शकता. केळीमध्ये काय असतं मंडळी, ह्याच्यामुळे बी पी कंट्रोल होतो तुमचा आणि हृदयासाठी एकदम उत्तम आहे हे. बी पी कंट्रोल झाला, बी पी कंट्रोल झाला तर हृदय हृदयावर ताण नाही येणार. हृदयाला ताण नाही आला तर हे हृदयासाठी चांगलंच आहे ना, हृदयासाठी उत्तम आहे. नंतर तुम्ही काय करू शकता, काकडी खाऊ शकता. आता काकडी म्हणजे काकडीमुळे काय होतं, शरीरातील जे जास्त पाणी आहे ते बाहेर काढायला मदत करतं. तुम्हाला सांगितलं मीठ जास्त खाल्ल्यामुळे सोडियम, सोडियम काय करतं, रक्तात पाणी धरून ठेवतं आणि हेच रक्तात पाणी धरून ठेवलेलं ते जर बाहेर काढायचं असेल तर तुम्ही काकडी खाल्ली पाहिजे ना. त्याच्यामुळे काय होणार, शरीरातील जे जास्त पाणी झालेलं आहे ते तुम्हाला बाहेर काढायला मदत करतं. नंतर तुम्ही टोमॅटो खाऊ शकता, नॅचरल त्याला डायुरेटिक म्हणतात.
म्हणजे नैसर्गिकरित्या लघवीतून लघवी नीट चांगली करायची असेल तर टोमॅटो खाल्लं पाहिजे आणि हे बी पीला संतुलित करायला मदत करतं मंडळी. नंतर तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. नारळ पाण्यात काय असतं, इलेक्ट्रोलाइट असतात. इलेक्ट्रोलाइट हे बॅलन्स करतात, इलेक्ट्रोलाइट शरीरात कमी झाले असतील आणि किडनीसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. म्हणून आपण बघतो कुठं पण हॉस्पिटलमध्ये काय करतात, कोणीही सफरचंद, केळी आणि नारळ पाणी घेऊन येतात. हे खूप चांगलं आहे. आता लसूण तुम्ही खाऊ शकता मंडळी. लसूण खाल्ल्यानंतर काय होतं, लसूण कसं काय कच्चा खायचा का नाही, भाजीत टाकून खावा तुम्ही लसूण. बी पीसाठी बी पी नैसर्गिकरित्या हे कमी करतं आणि हृदयाला हे संरक्षण करतं. बी पी कमी झाला की हृदयाचं संरक्षण आपोआप होणार आहे ना, हृदयावर ताण नाही होणार आणि ते आपोआप हृदयाचं संरक्षण होणार. नंतर तुम्ही तांदूळ खाऊ शकता. तांदूळ म्हणजे काय, डायरेक्ट तांदूळ खायचं नाही, भात करून खायचं भात. ह्याच्यामुळे काय होतं, पोट शांत होतं आणि ह्याच्यामुळे पित्त कमी होतं. आता मीठ कमी कसं करावं, खा तुम्ही मीठ खाता पण कमी कसं करायचं, तर वरून मीठ अजिबात घ्यायचं नाही. पॅकेज्ड फूड खाऊ नका. चव वाढवायला चव वाढवायची असेल, लिंब मिठाशिवाय चव लागत नसेल तर तुम्ही काय करा, त्याच्या जागी जिरं टाका, धणे धणे टाका, लिंबू पिळा वरून आणि मग खावा ते. आठवड्यातून एक दोन एक दोन वेळा मीठ खूप कमी असलेलं म्हणजे थोडंसं मीठ टाकून जेवण करा. कोणाला आता मीठ जास्त खाल्लं तर कोणाला जास्त धोका आहे मीठ कमी जास्त खाल्ल्याचा. बी पीचा त्रास असेल तुम्हाला तर तुम्हाला मीठ जास्त अजिबात खाऊ नका. किडनीचा पेशंट असेल तुम्ही, किडनीचा रुग्ण असाल तर अजिबात मीठ जास्त खाऊ नका. तुम्हाला जर शुगर साखर असेल तरी पण मीठ जास्त खाऊ नका. तुम्हाला गर्भवती असाल तुम्ही तरीही मीठ खाऊ नका. आणि चाळीस वर्षांच्या वरील जे लोक आहेत त्यांनी तर अजिबात मीठ खाल्लंच नाही पाहिजे. निष्कर्ष मी काय सांगतोय, मीठ कमी करणं म्हणजे औषधाशिवाय उपचार आहे. आज तुम्ही मीठ खाता, आज ना उद्या तुम्हाला शरीराला नक्कीच त्रास होणार आहे. तुम्हाला वाटत असेल आत्ता मी मीठ खातोय मला काहीही त्रास नाही, पण तुम्ही जे आज करताय त्याचा भविष्यात तुमच्या ह्याच्यावर परिणाम होणारच आहे. होईल का नाही म्हणत नाही मी, होणारच आहे त्याचा भविष्यात परिणाम. म्हणून मीठ जास्त खाणे टाळा मंडळी. या व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगितलेली आहे, ते तुम्ही जाणून घ्या. कसं मीठ खाल्लं पाहिजे खाल्लं पाहिजे, कसं कमी केलं पाहिजे, कशातून मीठ वाढतं, मीठ वाढल्यामुळे काय होतं नेमकं, आणि शेवटी मी सांगितले निष्कर्ष देखील सांगितलेला आहे. ते मीठ कमी कसं केलं पाहिजे नैसर्गिकरित्या हे देखील सांगितलेलं आहे. पण जर तुम्हाला जर जास्त बी पीचा त्रास असेल किंवा वेगवेगळे किडनीचा त्रास असेल, गर्भवती असाल आणि जास्त मीठ खात असाल तर तुम्ही अजिब कमी करा. वाटलंच तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांना नक्की भेट द्या, ते डॉक्टर तुम्हाला बरोबर मार्गदर्शन करतील. मी देखील सांगितलं असतं पण मला प्रत्येक सिच्युएशन कळत नाही आहे तिथं कशी आहे, काय आहे, तुमचा आहार कसा आहे, तुम्ही नेमकं खाताय काय, तुमचं मीठ कसं वाढलं आहे, तुमचा बी पी किती आहे, तुमच्या किडनीचं काय इन्फेक्शन झालं आहे का, ह्याच्यावरून डॉक्टर सगळे औषध सांगतात. पण मी जे सात पदार्थ सांगितले आहेत, केळी, टोमॅटो, काकडी, पालक, हे सगळं तुम्ही असं नॅचरल खाऊ शकता, ह्याचा काहीही साईड इफेक्ट नाही. तुम्ही भाजी बनवून खाऊ शकता, भाजीत टाकून खाऊ शकता, जसं की लसूण, वगैरे. तुम्ही हे सगळं खाल्लं पाहिजे मंडळी आणि तुमचं आरोग्य मेंटेन केलं पाहिजे. आपला आयुर्वेदाचाच एमच आहे तो, म्हणजे आयुर्वेदच ह्याच्यासाठी आणले. जे स्वस्थ आहेत म्हणजे जे त्यांना आजार नाही त्यांना आजार होऊच द्यायचं नाही, जे आजार आहेत त्यांना ते नीट करायचं आहे. म्हणजे आयुर्वेदाचा एक श्लोक आहे, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. जे मी मगाशी अर्थ सांगितला त्याचा हे श्लोक आहे मंडळी. तर आपण सगळे आरोग्यदायी राहू, आपल्या परिवारालाही आरोग्यदायी ठेवू. आणि असेच जर व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मंडळी. धन्यवाद.